नमस्कार मित्रांनो, आज आपण <clears throat> सांकेतिक भाषा याचा दुसरा भाग, त्यातला अंकांसाठी चिन्हे हे आपण पाहणार आहोत. या सांकेतिक भाषेमध्ये साधारणतः काही वेळेस संख्येमध्ये दोन किंवा अधिक अंकांच्या जागी गणिती चिन्हांचा वापर केलेला असतो. या चिन्हांच्या जागी असणारे अंक आपल्याला शोधायचे असतात, लक्षात घ्या. सांकेतिक चिन्हे वापरून गणिती प्रश्न विचारले असता आपल्याला बॉडमॉस या नियमाचा वापर करावा लागतो. बॉडमॉस म्हणजे काय? BODMAS, B O D M A S, bracket of division, multiplication, addition and subtraction. आधी ब्रॅकेट असतील तर ब्रॅकेट सोडवायचे. ब्रॅकेट कसे? आधी गोल, त्यानंतर कर्ली ब्रॅकेट, त्याच्यानंतर स्क्वेअर ब्रॅकेट. अशा पद्धतीने हे ब्रॅकेट सॉल्व करायचे आहेत. चला तर आपण पाहूया आता. हे आपलं फर्स्ट एक्झाम्पल आहे. Sixty three is equal to square triangle, thirty four is equal to triangle. पहा, sixty three is equal to काय आहे? Square triangle. Thirty four is equal to triangle circle. तर आपल्याला काय म्हटलं आहे येथे? Triangle square into ten plus circle into triangle into five plus triangle is equal to what असं म्हटलेलं आहे. मग याचा जर विचार केला तर येथे पहा, थ्री दोघांमध्ये पण आहे आणि दोघांमध्येही असणारा कोण आहे? ट्रायंगल आहे. म्हणून ट्रायंगलसाठी आपण थ्री इथे वापरलेला आहे. त्यानंतर मग सिक्ससाठी काय वापरलेलं आहे? स्क्वेअर वापरलेला आहे. ते स्क्वेअर म्हणूया आणि इथे सिक्स म्हणूया. त्यानंतर हा फोर कोणासाठी वापरलेला आहे? सर्कलसाठी फोर वापरलेला आहे, लक्षात. आता आपण याच्याकडे जर पाहिलं, या उदाहरणाकडे, तर आपल्याला असं लक्षात येईल. पहा, आपल्याला काय म्हटलेलं आहे? Triangle square into ten plus circle triangle into five plus triangle is equal to zero. Triangle म्हणजे काय? थ्री आणि स्क्वेअर म्हणजे six into ten plus circle म्हणजे काय? फोर आणि triangle three into five plus triangle three is equal to काय येईल ते आपल्याला काढायचं आहे. मग काय येणार आहे पहा तर येथे येथे तुम्हाला असं लक्षात येईल, <clears throat> Thirty six into ten three hundred sixty plus फाईव्हने multiply करा, five three जा fifteen carry one, five four जा twenty plus carry one, two hundred fifteen plus three is equal to काय येईल बा? Three hundred, four hundred, five hundred, sixty, seventy, seventy eight, five hundred seventy eight यांची ॲडिशन येते. तर हा ऑप्शन आहे थर्ड, म्हणून थर्ड ऑप्शन is correct. अशा पद्धतीनं आपण हे एक्झाम्पल सॉल्व करू शकतो. आता नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया आपण. काय आहे नेक्स्ट एक्झाम्पल? एका सांकेतिक भाषेत sixty square is equal to twelve असं म्हटलेलं आहे आणि आणखी काय दिलेलं आहे? Twenty eight triangle is equal to twenty six. मग ह्या स्क्वेअरच्या ऐवजी आपल्याला काय घेता येईल? डिवायडेड बाय फाईव्ह असं आपल्याला म्हणता येईल आणि ट्रायंगलच्या ऐवजी मायनस टू असं म्हणता येईल. फाईव्हने जर डिवाइड केलं सिक्स्टीला तर ट्वेल्व येणार आहे आणि ट्वेंटी एटमधून जर टू मायनस झाले तर ट्वेंटी सिक्स मिळणार आहेत. मग आपल्याला येथे विचारलेलं आहे hundred square square triangle is equal to what. तर हा हंड्रेड आहे आणि स्क्वेअर म्हणजे काय? Divided by five divided by five minus two is equal to काय येणार आहे आपल्याला ते काढायचं आहे. पहिल्यांदा हे डिवायडेशन करूया आपण. काय येणार आहे? Twenty divided by five minus two is equal to four minus two is equal to two आणि म्हणून येथे काय येणार आहे? Second option. हे पुढचं एक्झाम्पल आहे. आपल्याला काय म्हटलं आहे? प्रश्न तीन व चारसाठी सूचना आहे त्या. जर अधिक म्हणजे गुणाकार, पहा इथे लिहितोय मी, अधिक म्हणजे गुणाकार, भागिले म्हणजे वजाबाकी, वजा म्हणजे भागाकार आणि गुणिले म्हणजे बेरीज होणार आहे. लक्षात घ्या. पहा इथे चारही लिहिलेले आहेत. तर आपल्याला काय विचारलेलं आहे आता? आपल्याला असं म्हटलेलं आहे की five plus three divided by two into फोरची किंमत काढा. दोन हजार अठराला हा प्रश्न विचारलेला आहे. लगभग पहा, तर काय येणार आहे? फाईव्ह प्लसला काय म्हटलेलं आहे? प्लसला इंटू म्हटलेलं आहे, इंटू थ्री. डिव्हाइडला काय म्हटलेलं आहे? मायनस टू आणि मल्टिप्लायला काय म्हटलेलं आहे? Plus four. मग आता यांच्यासाठी किती येणार आहे? इथे बॉडमॉसचा रूल यूज करणार आहे. पहिल्यांदा आपल्याला मल्टिप्लिकेशन घ्यावं लागेल. Five three za fifteen minus two plus four is equal to fifteen minus two thirteen plus four seventeen. म्हणून थर्ड ऑप्शन is correct. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या अंकांसाठी चिन्हे कशी वापराय वापरायची ही सांकेतिक भाषा येथे आपल्याला लक्षात येते. आता पुढचा प्रश्न आहे पहा, हा चौथा प्रश्नसुद्धा दोन हजार अठरालाच विचारलेला आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला काय म्हटलंय की जर तीस अधिक थांबा चौथा प्रश्न पाहूया. जर तीस अधिक बावीस बरोबर सहाशे, तीस अधिक बावीस बरोबर सहाशे, त्यानंतर काय म्हटलंय पंचवीस अधिक बारा बरोबर दोन हजार पन दोनशे पन्नास, पंधरा अधिक बत्तीस बरोबर चारशे पन्नास, तर अठ्ठावीस अधिक बेचाळीस बरोबर किती असं म्हटलेलं आहे. यामध्ये जर विचार केला यामध्ये जर विचार केला तर पहा तीस अधिक बावीस यांची काय प्रत्यक्षात जर बेरीज केली तर ती सहाशे येत नाही, परंतु या अधिक बावीसच्या ऐवजी गुणिले जर वीस केलं, मल्टिप्लाय बाय ट्वेंटी जर केलं तर ते किती येणार आहे? सिक्स हंड्रेड येणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे दोनने कमी करायची इथली संख्या आणि संख्या आणि प्लसच्या ऐवजी मल्टिप्लाय करायचं आहे, अधिकच्या ऐवजी गुणिले करायचं आहे. गुणिले इथे किती येईल? दहा, पंचवीस दहा दोनशे पन्नास, हे सुद्धा बरोबर येत आहे. त्यानंतर इथे गुणिले तीस जर केला आपण पंचवीस पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हा झिरो इथे सुद्धा बरोबर येत आहे. मग इथे सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? गुणिले चाळीस आणि मग हा शून्य, चार आठ बत्तीस, हातचाला तीन, चार दोन आठ आणि तीन अकरा, अकराशे वीस हा तुमचा फर्स्ट ऑप्शन आहे, म्हणून येथे फर्स्ट ऑप्शन is correct. आता फिफ्थ क्वेश्चन आहे पहा, जर वजाला गुणाकार म्हटलं म्हणजे वजाला गुणाकार म्हटलं, अधिकला भागाकार म्हटलं, गुणिलेला काय म्हटलं? बेरीज म्हटलं आणि भागिलेला म्हणजे डिवाइडला वजा म्हटलं. तर आठ वजा तीन, आठ वजाला काय म्हणतोय आपण? गुणिले तीन, भागिलेला काय म्हणतोय? वजा पंधरा आणि अधिकला काय म्हणतोय? भागिले पाच बरोबर किती असं विचारलेलं आहे. पहा, ज्याला काय म्हणतोय ते आपण लगेच लिहून मोकळं झालेलो आहे. आता आपल्याला काय येथे पदावलींची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करायला आपण मोकळे झालो. आठ त्रिक चोवीस वजा पाच त्रिक पंधरा बरोबर एकवीस आणि म्हणून फर्स्ट ऑप्शन is correct अशा पद्धतीनं येणार आहे. <clears throat> चला सहावं एक्झाम्पल पाहूया. जर सहावं एक्झाम्पल काय आहे, तुम्हाला काय म्हटलेलं आहे ते सहावं एक्झाम्पल पाहूया आपण. सहावं एक्झाम्पलमध्ये काय दिसतंय तुम्हाला? जर सेवन सात गुणिले नऊ बरोबर छप्पन, म्हणजे सात सात आठ छप्पन, म्हणजे इथे जे संख्येनं गुणलेलं आहे त्याच्यापेक्षा एकने कमी करायचं आणि त्यांनी प्रत्यक्षात गुणायचं. सात आठ छप्पन, इथे जो नंबर आहे तो एकने कमी करायचा आणि प्रत्यक्षात मल्टिप्लिकेशन करायचं. अकरा दोने बावीस, सात दोन अकरा एक अकरा, अकरा दोन तेरा अशा पद्धतीनं. इथे सतरा आहे, इथे सोळा करा आणि सोळ पंचे ऐंशी, हातचाला आठ, सोळ एक सोळ, सोळा आठ चोवीस अशा पद्धतीने इथे एकने हा कमी जर झाला तर फोर्टीन येईल. चौदा त्रिक बेचाळीस, बेचाळीस आणि हातचाला चार, चौदा एक चौदा, चौदा आणि चार अठरा, एकशे ब्याऐंशी, म्हणजे थर्ड ऑप्शन is correct. हा प्रश्न तुम्हाला कधी विचारलेला आहे? दोन हजार एकोणावीसला विचारलेला आहे. त्याच्याही आधीचा प्रश्न जो होता तो सुद्धा दोन हजार एकोणावीसला विचारलेला होता. आता पाहूया आपण सातवा प्रश्न काय आहे. अधिक म्हणजे अधिक म्हणजे भागाकार, वजा म्हणजे गुणाकार, गुणिले म्हणजे वजाबाकी आणि भागिले म्हणजे बेरीज असं येथे म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला काय म्हटलं आहे, सहा वजा तीन गुणिले सहा अधिक तीन बरोबर किती. मग काय म्हटलंय, वजा म्हणजे काय गुणिले, म्हणून ते लिहिलं. गुणिले म्हणजे काय वजा आहे ते लिहिलं. अधिक म्हणजे काय भागिले ते सुद्धा लिहिलेलं आहे. चला तर six into three minus divide करा, थ्री टू जा सिक्स is equal to मग मल्टिप्लिकेशन करा, सावित्रिक अठरा वजा दोन बरोबर सोळा. म्हणजेच इथे सुद्धा कितवा ऑप्शन येणार आहे? दुसरा ऑप्शन येणार आहे. त्यानंतरचा पुढील एक्झाम्पल पाहूया आपण. येथे काय म्हटलेलं आहे? येथे तुमच्या असं लक्षात येईल की दोनशे पन्नास गुणिले अकरा म्हटलेलं आहे, तेव्हा काय आलेलं आहे? ट्वेंटी फाय, पंचवीस आलेलं आहे. मग गुणिले अकराच्या ऐवजी भागिले दहा केलेलं आहे. गुणिलेच्या ऐवजी काय वापरलेलं आहे? भागिले वापरलेलं आहे. आणि अकराच्या ऐवजी एकने कमी करून दहा घेतलेला आहे. इथे सुद्धा गुणिलेच्या ऐवजी भागिले आणि एकने कमी करा चाळीस. चाळीसने जर भागलं तर तुम्हाला बघा शून्य शून्याला गेला चारा पंचवीस म्हणून फाईव्ह आलेला आहे. त्यानंतर इथे सुद्धा भागिले पन्नास, पन्नासने जर भागलं तर इलेवन येणार आहे. आणि मग एक हजार चाळीस भागिले किती? ऐंशी करावं लागणार आहे. या शून्याला हा शून्य गेला, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस म्हणजे थर्टीन, म्हणजे थर्ड ऑप्शन is correct.